शहरासह तालुक्यात गुरुवार दिनांक नऊ एप्रिल रोजी दुपारी तीनच्या दरम्यान विजांच्या कडकडाटात अवकाळी पावसाचे आगमन झाले. यामुळे नागरिकांना उकाड्यातून तात्पुरता दिलासा मिळाला. मात्र भुईमुग उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. तालुक्यात बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांनी भुईमुग पिकाची पेरणी केली होती. मात्र अवकाळी पावसामुळे भुईमुग उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. सध्या भुईमुग पिकाची काढणी सुरू आहे. अकोला बाजार येथे अवकाळी पाऊस हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार गुरुवारी दमदार हजेरी लावली. त्यामुळे वाढलेल्या उकाड्यापासून नागरिकांना गारव्याने दिलासा मिळाला. अनेक शेतकऱ्यांचे या अवकाळी पावसाने मात्र नुकसान झाले. कित्येक शेतकऱ्यांच्या हाती आलेला हंगामी पीक तीळ झाकून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू होती. या अवकाळी पावसाचे वादळी वाऱ्यासह आगमन झाले. यात उभे पीक आडवे झाले, तर काही शेतकऱ्यांनी कापणी केलेला तीळ पावसाच्या सावटामध्ये सापडला. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.